नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत राज्यातील लाखो शिक्षकांच्या नोकरीवर टांगती तलवार, शिक्षक परिषदेचे सरकारकडे साकडे. याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इयत्ता एक ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण होणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. दोन वर्षाच्या आत टीईटी पास न झाल्यास नोकरीवर गदा येणार असल्याचे हजारो शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्णयानंतर राज्यभरातील शिक्षकात संभ्रम पसरला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाने सरकारकडे थेट सर्वोच्च न्यायालयात फेरविचार याचिका दाखल करण्यासाठी साकडे घातले असून संघटनेकडून राज्यभरातील तालुका व जिल्हाधिकाऱ्यांना यासंदर्भात निवेदने देण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. काय आहे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय? एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार इयत्ता एक ते आठ शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना दोन वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक आहे. सेवानिवृत्तीला पाच वर्षे किंवा त्यापेक्षा कमी सेवा शिल्लक असलेले शिक्षक या नियमातून वगळले गेले आहेत. मात्र इतर सर्वांनी टीईटी न उत्तीर्ण झाल्यास त्यांची सेवा संपुष्टात येईल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. आरटीई कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांनाही टीईटी परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. पदोन्नतीसाठीही टीईटी बंधनकारक. नवीन निर्णयानुसार केवळ सेवा टिकवण्यासाठीच नाही तर पदोन्नतीसाठीही टीईटी बंधनकारक करण्यात आली आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने शिक्षकांमध्ये नाराजी आहे. काम करत असतानाही आता पात्रता पुन्हा सिद्ध करावी लागणार, असा प्रश्न शिक्षक विचारत आहेत. राज्यभर निवेदन मोहीम सुरू. टीईटी संदर्भात राज्यभरात तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शालेय शिक्षणमंत्री यांना निवेदने देण्यात येत आहेत.